बीडमध्ये अमृत मंगल कार्यालयात बारा जुलै आणि तेरा जुलै रोजी सावता परिषदेच्या प्रदेश कार्यकारिणीची दोन दिवस बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राज्यभरामधील विविध जिल्ह्यांमधील पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस अमर सिंग यांच्या हस्ते या बैठकीचे उद्घाटन करण्यात आले. वेगवेगळ्या सूत्रांमध्ये परिचय, संघटना बांधणीवर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. महाराष्ट्रामधील सामाजिक चळवळ या विषयावर ज्येष्ठ ओबीसी नेत्या प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांनी तर माळी समाजातील सावता परिषदेचे योगदान व पदविकारांचे कर्तव्य या विषयावर मार्गदर्शन दादासाहेब मुंडे यांनी केले. त्याचबरोबर स्नेहभोजनानंतर मध्यरात्रीपर्यंत मुक्त सामुदायिक पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. अरणला राज्य सरकारने तीर्थक्षेत्राचा अ वर्ग दिल्याबद्दल आभार देखील मानले. अनेक मुद्द्यांना धरून त्यावर खोल चर्चा करण्यात आली. या बैठकीमध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपामध्ये अध्यक्ष कल्याणराव आखाडे हे भावूक देखील झाले. या दोन दिवसांच्या बैठकीमध्ये सकारात्मक विचार, प्रेरणा आणि उमेद मिळाली अशी भावना पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवल्या. सावता परिषद बीड जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी म्हणून घेतलेली मेहनत सफल झाली असे त्या म्हणाल्या. Bureau report Beed, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.